नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता साईराजला कळतं की रमा इथे येऊन गेली, त्यामुळे तो भयंकर चिडतो आणि आईला खूप बोलतो, त्यांना खरंच माझ्या मदतीची गरज असेल तर तू कशाला असं केलंस आणि त्यांना इथनं काढून दिलं. मला असं वाटतं की नक्कीच त्या काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे, परंतु त्याची आई त्यालाच दोष देते. त्या मुलीने आपल्यासोबत एवढं सगळं केलं तरीसुद्धा तुला तिची का बरं अशी एवढी ओढ वाटते आहे, सोडून दे तिचा विचार. परंतु आता तो रागाने तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र रमा त्यांच्या घरामध्ये खूप पसारा करते आणि तोडफोड करत असते. तेवढ्यात नील आणि देविका तिथे पोहोचतात. आरशावरील वाचतात आणि तेव्हा नील म्हणतो, कोण देणार आम्हाला शिक्षा? तुझा नवरा? तो तर त्याच्या दुसऱ्या बायकोच्या दुसऱ्या लग्नामध्ये अगदी बिझी आहे, तो कशाला रिकामा आहे हे सगळं करायला. उलट तू जर त्याच्यासमोर गेली तर त्याला आणखीनच दुःख होईल. आणि असं समजून आता ते पुन्हा तिला काही काही सांगू लागतात. आणि नील तर म्हणतो की मला तर असं वाटतं तो नवीन प्लॅन बनवेल तुला पुन्हा मारण्याचा आणि तो त्याच्या आयुष्यात सुखी होईल. आणि हे सगळं ऐकून मात्र आता रमा खूपच रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे माहीने साबुदाण्याची खिचडी बनवलेली असते, तेव्हा अभि मागतो तर मात्र ती म्हणते, पहिले यांना खाऊ द्या मग तुम्हाला देणार मी अभि दादा. आणि आता अक्षय मात्र साबुदाण्याची खिचडी खाणार. इकडे मात्र ती खिचडी अक्षय ओळखणार का हे घरातल्या सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता रमाचे मामा नील आणि देविकाच्या घरी पोहोचतात आणि त्यानंतर मात्र तुमचं घर खूप छान आहे आणि तुमचा बिझनेस काय अशा सगळ्या चौकशा ते करू लागतात. आणि रमा मात्र आता त्यांचा आवाज ऐकते आणि माझे काका आले आणि आता काकांकडे मदत मागण्याची कल्पना तिच्या डोक्यामध्ये येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.